Mahad एमआयडीसीतील ग्रामीण भागाला जोडणारा टेमघर नाक्यावरील पूल सध्या धोकादायक स्थितीत असल्याचे दिसत आहे. श्रीहरी कंपनी नजीक असलेल्या या पुलाचे कॉन्क्रीट खराब झाले असून पुलाच्या स्लॅबच्या लोखंडी सळ्या देखील बाहेर आल्या आहेत. गंजून गेलेल्या या लोखंडी सळ्या आणि निखळलेले कॉन्क्रीट यामुळे ग्रामस्थांच्या मनात भीती निर्माण झाली असून अतिवृष्टीदरम्यान हा पूल वाहून गेला तर त्यातून टेमघर, जिते, धामणे, साकडी, कुसगाव आणि परिसरातील अंतर्गत वाड्या वस्त्यांचा संपर्क तुटण्याची भीती निर्माण झाली आहे. प्रशासनाने या पुलाची सुरक्षितता यापूर्वी तपासली होती का, असा सवाल आता सामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.